इचलकरंजीतील जुगार अड्ड्यावर गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. 13 जुगारी ताब्यात, 15 जणांवर गुन्हा, 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकानं येथील लालनगर येथील अंदर बाहर जुगार अड्ड्यावर छापा टाकून 13 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून रोख 92,000 रुपये आणि 10 मोबाईल असा 1,66,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात 15 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.
येथील लालनगर परिसरात जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती कोल्हापूरच्या गुन्हे अन्वेषण शाखेस मिळाली. त्यानुसार 2 ऑक्टोबरला रात्री 11 वाजण्याच्या सुमारास पथकानं छापा टाकला. शिवापा पाथरवट हा स्वतःच्या फायद्यासाठी अड्डा चालवत असल्याचे, तर शुभम तारळेकर याने जयश्री चौगले हिचे दुमजली बंदिस्त घर जुगार खेळण्यासाठी भाड्यानं घेतल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे पाथरवट आणि तारळेकर यांच्यासह अंदर बाहेर जुगार खेळणाऱ्या 13 जणांना ताब्यात घेतलं. शिवाप्पा तिमाण्णा पाथरवट, महादेव हनुमंत केंगार, विवेकानंद चंद्रकांत कांबळे, आकाश दिलीप लाखे, कृष्णा दीपक भोसले, नितीन सुभाष लाखे, शुभम विजय तारळेकर, मनोज अशोक तमाईचे, महादेव प्रकाश शिरगुरे, संतोष श्रीराम रत्नप्रसाद, अल्फाज सलीम अंकली, फारुख इक्बाल मोमीन, यासिन उस्मान लाटकर अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी 15 जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस भारत हारगे आणि संजय कोरबी यांचा शोध घेत आहेत. या कारवाईत उपनिरीक्षक शेष मोरे, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, सागर चौगले, महेश पाटील, सागर माने, लखन पाटील, प्रदीप पाटील, हंबीरराव अत्तिगरे सहभागी झाले होते. या कारवाईत उपनिरीक्षक शेष मोरे, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, सागर चौगले, महेश पाटील, सागर माने, लखन पाटील, प्रदीप पाटील, हंबीरराव अत्तिगरे यांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.